नमस्कार. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला आहे. देशामध्ये अबकी बार चारशे पारचा नारा घेऊन निघालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तीनशेचा आकडाही गाठता आलेला नाही आहे. दोनशे चाळीसच्या आसपास भारतीय जनता पक्ष राहिला आहे आणि त्यांचा जो काही चारशे पारचा नारा होता, जे काही स्वप्न होतं ते मतदारांनी यावेळेस भंग पा त्यांचं स्वप्न भंग पावलंय. मतदारांनी त्यांना यावेळेस चारशे पार जाऊ दिलेलं नाही आहे. खरं तर नरेंद्र मोदी गेली दहा वर्ष या देशाचं नेतृत्व करतायत. दहा वर्षात त्यांनी अनेक मोठे निर्णय घेतलेत. असं असताना सुद्धा म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीनं मोदींची लाट होती देशात, ती लाट यावेळेस काही दिसलेली नाही आहे. विशेष म्हणजे उत्तर प्रदेशसारखं राज्य, ज्या राज्यात ऐंशी लोकसभेच्या जागा आहेत, त्या जागा त्या राज्यात सुद्धा भाजपला फार कमी यश मिळालं आहे. अगदी पन्नास टक्केवरती त्यांच्या जागा आलेल्या आहेत. योगी आदित्यनाथ हे तिथले मुख्यमंत्री आहेत. अत्यंत भाजपचं महत्त्वाचं असं राज्य होतं ते, परंतु त्या राज्यात सुद्धा नरेंद्र मोदी यांना अपेक्षे इतकं यश मिळालेलं नाही आहे. महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचा नारा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने दिला होता, परंतु मतदारांनी पंचेचाळीस प्लसचं जे स्वप्न होतं ते सुद्धा या ठिकाणी त्यांचं भंग केलंय आणि केवळ म्हणजे नऊ जागा भाजपला मिळाल्यात, तीस जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळाल्यात आणि केवळ सतरा जागांवरती महायुतीचे खासदार निवडून आलेले आहेत. विशाल पाटील जे सांगलीतून निवडून आले आहेत अपक्ष, ते सुद्धा काँग्रेसचेच आहेत. त्यामुळे खरं तर एकतीस जागा, अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्यात आणि केवळ सतरा जागांवरती महायुतीला समाधान मानावं लागले. विशेष म्हणजे ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली त्या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपला केवळ नऊ जागा मिळाल्यात आणि त्यांचे अनेक केंद्रीय मंत्री म्हणजे रावसाहेब दानवे असतील, कपिल पाटील असतील, भारती पवार असतील, असे अनेक बडे नेते त्यांचे पराभूत झालेत. लोकांनी यावेळेस भाजपला सपशेल नाकारल्याचं चित्र आहे. असं असताना शिंदे गट आणि अजित पवारांचा जो काही राष्ट्रवादी पक्ष आहे, हे दोन पक्ष भाजपसोबत गेल्यानंतर भाजपची ताकद वाढेल असं चित्र दिसत असताना खरं तर तसं चित्र लोकसभा निवडणुकीत तरी पाहायला मिळालेलं नाहीये. खरं तर अजित पवारांच्या चार जागा म्हणजे अजित पवारांच्या पक्षाच्या चार जागा होत्या उभ्या केलेल्या होत्या, त्यातली केवळ रायगडची जागा म्हणजे खासदार सुनील तटकरे हे एकमेव उमेदवार अजित पवार गटाचे निवडून आलेले आहेत. तर शिंदे गटाचे सात खासदार यावेळेला निवडून आल्याचे दिसते. सात पैकी सात मध्ये मावळचे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे त्यांनी यावेळेस हॅट्रिक केल्याचं चित्र आहे, त्यांनी हॅट्रिक केली आहे. खरं तर लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून, आचारसंहिता जाहीर झाल्यापासून श्रीरंग बारणे यांच्या विरोधात खरं तर मोठं वातावरण पाहायला मिळालं. म्हणजे दहा वर्षात श्रीरंग बारणे आलेच नाहीत, त्यांची त्यांनी कामच केलेली नाहीत वगैरे वगैरे अशा प्रकारच्या चर्चा संपूर्ण मतदारसंघात, म्हणजे हा मावळ लोकसभेचा जो मतदारसंघ आहे तो पनवेल टू पिंपरी चिंचवड असा मोठा मतदारसंघ आहे आणि संपूर्ण सहाच्या सहा मतदारसंघात बारणे यांच्याविषयी नाराजीचं चित्र पाहायला मिळत होतं. त्यामुळे यावेळेस बारणे बारणे यांचा पराभव होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना श्रीरंग बारणे मात्र विजयाचा दावा करताना दिसत होते. आपल्या विजयाचा आपण मागच्या वेळेस जो काय आपण विजय मिळाला होता त्या विजयापेक्षा मोठा विजय यावेळेस मिळवू, आपला रेकॉर्डच आपण जे काही निवडून आलो त्या रेकॉर्ड आपण आपला रेकॉर्ड आपण मोडू अशा प्रकारची अशा प्रकारचा आत्मविश्वास श्रीरंग बारणे यांच्याकडून व्यक्त केला जात होता. परंतु यावेळेस त्यांचं मताधिक्य थोडंसं कमी झाले. एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी ते खासदार झालेत आणि अत्यंत चांगली अशी लढत संजोग वाघेरे जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार होते त्यांनी अत्यंत चांगली अशी लढत श्रीरंग बारणे यांना दिल्याचं चित्र आहे. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास सहा विधानसभेचे मतदारसंघ या मतदारसंघात येतात, त्यापैकी सर्वच्या सर्व ठिकाणी महायुतीचे आमदार होते. त्यामुळे कागदावरती म्हणा किंवा प्रत्यक्षात जर का आपण विचार केला तर श्रीरंग बारणे यांचा विजय पहिल्या दिवसापासूनच निश्चित मानला जात होता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जी काही नाराजी होती ती नाराजी श्रीरंग बारणे यांनी दूर केली होती. म्हणजे मग तुमचे सुनील शेळके असतील मावळचे आमदार, ते थोडेसे नाराज होते. बाळा फेगडे भेगडे जे भाजपचे नेते आहेत मावळमधले ते थोडेसे नाराज होते. अशी जी काही नाराज मंडळी होती त्यांची भेट घेऊन श्रीरंग बारणे यांनी त्यांची नाराजी दूर करत सगळ्यांना आपलं काम सगळ्यांनी करावं अशा प्रकारची विनंती केली होती आणि सगळेच पक्ष त्यांचं काम करताना दिसत होते. त्यामुळे श्रीरंग बारणे चांगल्या मतांनी निवडून येतील, मोठा फरक राहील विजयात त्यांच्या अशी जी काही शक्यता होती ती शक्यता खरी ठरली आहे. आणि श्रीरंग बारणे यांनी तिसऱ्यांदा निवडून येत मावळ लोकसभा मतदारसंघात हॅट्रिक साधली आहे. खरं तर श्रीरंग बारणे हे उमेदवार म्हणून म्हणजे अत्यंत सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी त्यांचे अत्यंत चांगले असे संबंध आहेत. मागच्या दहा वर्षात त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला दुखावलेलं नाहीये. सगळ्यांच्या कार्यक्रमांना ते उपस्थित असतात, त्यांना जर बोलवलं तर ते जातात. सगळ्या सार्वजनिक कार्यक्रम असतात, शासकीय कार्यक्रम असतात, त्या सगळ्या कार्यक्रमात त्यांची हजेरी असते. अनेक कामं सुद्धा त्यांनी केली आहेत जी त्यांनी आपल्या प्रचारादरम्यान लोकांसमोर आणली होती.
म्हणजे जी काही विकास कामं करावी लागतात खासदार म्हणून त्या ती त्यांनी त्यांच्या पद्धतीने केली आहेत, परंतु तरीही त्यांच्याविषयी एक वेगळा प्रचार केला जात होता, त्यांच्याविषयी निगेटिव्ह वातावरण तयार केलं जात होतं आणि श्रीरंग बारणेंना पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीने चंग बांधला होता. परंतु श्रीरंग बारणे यांचा नियोजनबद्ध प्रचार, मागच्या दहा वर्षाचा त्यांना लोकसभा मतदारसंघाचा असलेला अनुभव त्यांच्या कामी आला आणि ते एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी पुन्हा खासदार झाले. खरं तर उद्धव ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे जे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आहेत त्यांना रणांगणात उतरवण्यात आलं होतं. राष्ट्रवादीत असलेले वाघेरे शिवसेनेत गेले, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले, त्यांनी शिवबंधन हाताला बांध बांधलं आणि ते कामाला लागले. अत्यंत चांगला प्रचार त्यांनी केला. खरं तर श्रीरंग बारणे यांची उशिरा उमेदवारी जाहीर झाली. श्रीरंग बारणे भाजपकडून लढतील कमळ या चिन्हावर अशी चर्चा होती, परंतु शेवटच्या क्षणी ज्या काही म्हणजे घडामोडी झाल्या त्याच्यामध्ये श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जाहीर झाली. पहिल्या आधी त्यांचं खरं तर नाव होतं, परंतु त्यांची उमेदवारी जाहीर व्हायला थोडासा उशीर झाला. तोपर्यंत संजोग वाघेरे यांनी प्रचाराची एक फेरी पूर्ण केली होती. कर्जतपासून म्हणजे अगदी पिंपरी चिंचवडपासून कर्जत, खालापूर, तुमचा उरण, पनवेल, मावळ या सगळ्या मतदारसंघात ते फिरले होते आणि लोकांपर्यंत मशाल आणि संजोग वाघेरे पोहोचले होते. त्याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की संजोग वाघेरे यांना एक सहानुभूती होती. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला होता. उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं त्या सगळ्याची पार्श्वभूमी आणि ती सगळी सहानुभूती संजोग वाघेरे यांना फायद्याची ठरेल असं वाटत होतं, परंतु ही सहानुभूती काय संजोग वाघेरे यांना फायद्याची या मतदारसंघात ठरल्याचं दिसत नाहीये. संजोग वाघेरे यांच्यासाठी आणखी एक जमेची बाजू होती की दलित आणि अल्पसंख्याक जे मतदान आहे ते एक गठ्ठा संजोग वाघेरे यांच्या पारड्यात पडला आणि त्यामुळेच श्रीरंग बारणे यांचा जो काही लीड आहे, जे मताधिक्य आहे ते कमी झाल्याचं चित्र आहे. आपण जर का मतदारसंघ वाईज विचार केला तर पनवेल जे काही जो विधानसभेचा मतदारसंघ आहे ज्याचं प्रतिनिधित्व भाजपचे प्रशांत ठाकूर करतात, जे आमदार आहेत, त्या मतदारसंघात मागच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पार्थ पवार यांच्यासारखा तगडा उमेदवार असताना ऐंशी हजाराच्या पेक्षा अधिक मतांची आघाडी श्रीरंग बारणे यांना होती. यावेळेस मात्र ती आघाडी केवळ एकतीस हजारावरती आलेली आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास हजार मतांनी ते पनवेल मतदारसंघात मागे पडले. अर्थात भाजपने त्यांचं काम केलं, त्यांच्या शिवसेनेने त्यांचं काम केलं, मित्रपक्षाने त्यांचं काम केलं, परंतु जे निगेटिव्ह वातावरण या मतदारसंघात होतं जे सगळं संपूर्ण देशात होतं, म्हणजे अल्पसंख्याक समाज असेल किंवा दलित समाज असेल यांच्याविषयी जी काय म्हणजे जी काय एक गट्टा मतं आहेत जी मोदी सरकारच्या विरोधात म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक गट्टा झाली होती किंवा एकवटली होती, ती सगळी मतं श्रीरंग बारणे यांच्या विरोधात गेली आणि त्यामुळे पनवेलमध्ये त्यांची आघाडी कमी झाली. खरं तर पनवेलवरती त्यांची मोठी विस्तार होती, कारण चिंचवड, पिंपरी चिंचवड आणि पनवेल हे दोन मोठी शहरं आहेत आणि मोठं मतदान या मतदारसंघात होतं, त्यामुळे या दोन मतदारसंघात आघाडी आपल्याला मोठी मिळेल असा विश्वास श्रीरंग बारणे यांना होता. परंतु मागच्या वेळेच्या पेक्षा कमी आघाडी त्यांना मिळाली, ते आघाडीवर राहिले, परंतु एकतीस हजार इतकीच आघाडी त्यांची पनवेलमध्ये यावेळी राहिली. आणि संजोग वाघेरे सुद्धा पनवेल मतदारसंघात जवळजवळ एक लाख एकोणीस हजार इतकं मतदान घेतलं, म्हणजे अत्यंत मोठं मताधिक्य त्यांना मिळालंय असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आपण जर का कर्जत मतदारसंघात आलो तर मागच्या वेळेस सुद्धा दोन हजार एकोणीसला पार्थ पवार ज्यावेळेस उमेदवार होते त्यावेळेस पार्थ पवार यांना दोन हजार मतांची आघाडी कर्जत मतदारसंघातून मिळाली होती आणि श्रीरंग बारणे कर्जत मतदारसंघात सुद्धा मागे होते दोन हजार एकोणीस मध्ये. परंतु कर्जत मतदारसंघामध्ये त्यावेळेस शिवसेनेचा आमदार नव्हता, त्यावेळेस राष्ट्रवादीचे सुरेश लाड आमदार होते आणि त्यामुळे साहजिकच ती पार्थ पवारांना आघाडी मिळाली होती. यावेळेस मात्र चित्र उलटं होतं. यावेळेस महेंद्र थोरवे जे शिंदे गटाचे आमदार आहेत ते कर्जत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. शिंदे गटासोबतच भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, अजित पवारांचा मनसे, आर पी I असे अनेक पक्ष म्हणजे श्रीरंग बारणे यांच्यासोबत होते. तरीही श्रीरंग बारणे कर्जत मतदारसंघातून जवळजवळ सतरा अठरा हजार मतांनी मागे आहेत, पिछाडीवरती आहेत. या मतदारसंघात संजोग वाघेरे यांनी आघाडी घेतल्याचं चित्र दिसतंय. पंच्याहत्तर हजार पाचशे चौतीस इतकं मतदान श्रीरंग बारणे यांना कर्जत मतदारसंघात झालंय, तर संजोग वाघेरे यांना तब्बल त्र्याण्णव हजार एकशे चौऱ्याण्णव इतकं मतदान झालंय. सतरा अठरा हजाराच्या मतांनी श्रीरंग वाघ बारणे यांच्यापेक्षा संजोग वाघेरे पुढे असल्याचं चित्र कर्जत मतदारसंघात पाहायला मिळते. खरं तर हे धक्कादायक असं चित्र आहे, कारण या मतदारसंघामध्ये, कर्जत मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे खासदारकीची निवडणूक लढवत असताना त्यांचा आमदार, त्यांच्या पक्षाचा एकमेव आमदार, म्हणजे जे काही सहा विधानसभेचे मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतात त्यातील कर्जत हा एकमेव मतदारसंघ असा आहे की जिथे शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत आणि त्याच मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना अठरा हजार मतांनी मागे राहावं लागले. मागच्या चार चार साडेचार वर्षात विधानसभेची मुदत आता काही दिवसातच संपेल, पण मागच्या चार साडेचार वर्षात जर का आपण अभ्यास केला तर इथले विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रचंड अशी विकासाची कामं केलीत, लोकांना म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मोठा निधी दिलाय. असं असताना सुद्धा श्रीरंग बारणे मागे राहतात, ही मोठी आश्चर्याची आणि धक्कादायक गोष्ट मानली जाते. आपण जर उरणचा विचार केला, उरण मतदारसंघात सुद्धा श्रीरंग बारणे मागे आहेत, म्हणजे तेरा हजार मतांनी संजोग वाघेरे उरण मतदारसंघात पुढे असल्याचं दिसते. खरं तर उरणचं प्रतिनिधित्व अपक्ष असलेले महेश बालदी करतात. अर्थात महेश बालदी अपक्ष म्हणून जरी निवडून आले असले विधानसभेला तरी ते भाजपचे आहेत. भाजपचे नेते नितीन गडकरी यांच्या अत्यंत जवळचे आणि अत्यंत विश्वासू अशी ओळख आमदार महेश बालदी यांची आहे. महेश बालदी यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करूनही तेरा हजार मतांनी संजोग वाघेरे उरण मतदारसंघात पुढे आहेत. मावळ लोकसभा मावळ विधानसभा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शिव म्हणजे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सुनील शेळके करतायत. बाळा बेगडे भाजपचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत. बाळा बेगडे आणि सुनील शेळके एकत्र आल्याने मोठी ताकद मावळ मतदारसंघात निर्माण झाली होती. मावळ मतदारसंघात चौऱ्याण्णव हजार आठशे इतकं मतदान श्रीरंग बारणे यांना झालंय, तर संजोग वाघेरे यांना एकोणनव्वद हजार इतकं मतदान झालंय. म्हणजे जवळपास संजोग वाघेरे पोहोचले होते. याचा अर्थ स्पष्ट असा होतो की धनुष्यबाणाचं जे काम झालंय त्याच्यापेक्षा जास्त काम मावळ लोकसभा मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मशालचं झालंय. त्यामुळे संजोग वाघेरेंची म्हणजे जर का मावळचा विचार केला तर भाजप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची मोठी ताकद आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद तिथं फार कमी आहे, शरद पवारांचा पक्ष फार कमी आहे. असं असताना सुद्धा त्यांना जी काही मतं मिळाली संजोग वाघेरेंना ती लक्षणीय अशी आहेत. अर्थात मावळमध्ये चार हजार नऊशे पस्तीस किरकोळ आघाडी आहे, चार हजार नऊशे पस्तीस मतांनी श्रीरंग बारणे आघाडीवरती होते आणि संजोग वाघेरे पिछाडीवरती, परंतु त्यांनी जी मतं घेतली ती मतं पाहता महाविकास आघाडीला महायुतीकडूनच मदत झाली झाल्याचं चित्र स्पष्टपणे पाहायला मिळते. आपण जर चिंचवडमध्ये गेलो, चिंचवड हा श्रीरंग बारणे यांचा बालेकिल्ला, कारण ते चिंचवड मतदारसंघात राहतात. चिंचवडमध्ये अश्विनी जगताप ज्या भाजपच्या आमदार आहेत, दोघंही म्हणजे विद्यमान खासदार आणि उमेदवार श्रीरंग बारणे आणि अश्विनी जगताप हे दोन्ही त्याच मतदारसंघात राहतात. एक लाख शहाऐंशी हजार दोनशे पस्तीस इतकं मतदान चिंचवडमध्ये श्रीरंग बारणे यांना, तर एक लाख चौदा हजार चारशे सत्तर इतकं मतदान संजोग वाघेरे यांना मावळ म्हणजे चिंचवड मतदारसंघात झाले. चौऱ्याहत्तर हजार मतांची आघाडी ही मोठी आघाडी श्रीरंग बारणे यांना चिंचवड मतदारसंघात मिळाल्याचं दिसते. खरं तर अश्विनी जगताप यांनी एक लाख मतांची आघाडी या मतदारसंघातून देऊ असं म्हटलं होतं, परंतु मगाशी म्हणाल तसं जे काही अल्पसंख्याक समाज आहे किंवा दलित समाज आहे यांचे जे काही विरोधातलं वातावरण होतं, विद्यमान सरकार असेल, विद्यमान खासदार असतील यांच्या विरोधात जे वातावरण होतं त्या वातावरणाचा फटका अप्रत्यक्षरित्या श्रीरंग बारणे यांना बसल्याचं पाहायला मिळते. मात्र तरीही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजार मतांची आघाडी चिंचवड मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना मिळालेली दिसते. पिंपरी पिंपरी हा खरं तर संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ. पिंपरीमध्ये संजोग वाघेरे राहतात. पिंपरीच्या जे आमदार आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत आणि म्हणजे अण्णा बनसोडे हे तिथले आमदार आहेत, ते राष्ट्रवादीचे आहेत, अजित पवार गटाचे, ते तिथले प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे संजोग वाघेरे तिथं खरंच संजोग वाघेरेंचा बालेकिल्ला असल्यामुळे संजोग वाघेरे यांना तिथे आघाडी मिळेल असं वाटत होतं, परंतु श्रीरंग बारणे यांना त्र्याण्णव हजार मतदान झालंय पिंपरीमध्ये, तर वाघेरेंना केवळ शहात्तर हजार इतकंच मतदान झालं. सोळा हजारांनी पिंपरीमध्ये संजोग वाघेरे मागे असल्याचं पाहायला मिळते. एकूण जर का आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी श्रीरंग बारणे विजयी झाले. श्रीरंग बारणे यांचा हा विजय अपेक्षितच मानला जात होता आणि त्याप्रमाणे त्यांनी तो विजय मिळवला सुद्धा. खरं तर श्रीरंग बारणे यांनी आपणच आपल्या मतांच्या जे काय मताधिक्य होतं मागच्या निवडणुकीतील ते मोडून काढत यावेळेस विजयी हो असा दावा केला होता, परंतु यावेळी त्यांचं मतदान म्हणजे जे काय लीड आहे तो कमी झाला आहे. परंतु श्रीरंग बारणे एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी लोकसभेत तिसऱ्यांदा पोहोचलेत. खरं तर संजोग वाघेरे आणि श्रीरंग बारणे यांच्यामध्ये जो काही सामना झाला, जी काही लढत झाली, ती लढत लक्षणीय अशीच होती. कारण सर्वसामान्य लोकांच्या तोंडांमध्ये सर्वसामान्य लोकांची जी चर्चा होती त्या चर्चेमध्ये ठिकठिकाणी मशाल निवडून येईल असं बोललं जात होतं, संजोग वाघेरेच विजयी होतील असं बोललं जात होतं. परंतु जर का मावळ लोकसभा मतदारसंघात आपण गेलो त्याचा जर विचार केला तर श्रीरंग बारणे यांची ताकद मोठी होती, सहा आमदार महायुतीकडे होते, त्यामुळे श्रीरंग बारणे विजयी होतील हे सत्य होतं. परंतु लोकांमध्ये असलेली चर्चा, निगेटिव्ह झालेलं वातावरण या सगळ्याचा फटका श्रीरंग बारणे यांना बसेल असं वाटत असताना श्रीरंग बारणे यांनी मोठं मताधिक्य घेत पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणली.
लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून खरं तर संजोग वाघेरे यांना मोठी संधी होती श्रीरंग बारणे यांच्या विरोधात रान पेटवायची, परंतु ते त्याच्यामध्ये कमी पडल्याचं दिसतंय. मुख्य म्हणजे ज्या घाटाच्या वर जे तीन मतदारसंघ आहेत विधानसभेचे, पिंपरी चिंचवड आणि मावळ, या मतदारसंघातून जर ते लीड घेऊन खाली आले असते तर कदाचित संजोग वाघेरे खासदार झाले असते. कारण कर्जत खालापूर मतदारसंघ, उरण मतदारसंघ या दोन मतदारसंघात संजोग वाघेरे यांना मोठी आघाडी आहे. ते त्यांच्याच मतदारसंघात म्हणजे त्यांच्याच प्रभागात, त्यांच्याच विभागात कमी पडले आणि त्याचा फटका त्यांना बसला आणि श्रीरंग बारणे चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. खरं तर राज्यात महाविकास आघाडीला दणदणीत असं यश मिळत असताना श्रीरंग बारणे यांनी मिळवलेला विजय निश्चितच मोठा आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांच्यासमोर अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे उभे होते. पार्थ पवार यांचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं होतं. ते आव्हान सुद्धा त्यांनी लिहिलं पेललं होतं आणि यावेळी सुद्धा त्यांनी आपण हॅट्रिक करू, संजोग वाघेरे यांच्यापेक्षा आपण सरस आहोत, आपण दहा वर्ष लोकांच्या मध्ये होतो, आपण पुन्हा निवडून येऊ असा दावा केला होता आणि त्यांनी तो त्यांचा दावा खरा ठरवलाय आणि ते मोठ्या मताधिक्याने लोकसभेत पोहोचलेत. या लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला तर मावळ मतदारसंघातले जे सहा मतदारसंघ विधानसभेचे आहेत त्यापैकी कर्जत आणि उरण या मतदारसंघात श्रीरंग बारणे पिछाडीवर राहिले, हीच खरं तर चर्चेची मोठी गोष्ट आहे. त्यातल्या त्यात कर्जत विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या मतदारसंघात म्हणजे मोठ्या प्रमाणात आमदारांनी या मतदारसंघात कामं केलेली असतानाही श्रीरंग बारणे अठरा हजार मतांनी पिछाडीवर राहतात, ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. याचा आत्मपरीक्षण आगामी काळात विधानसभेची निवडणुका होऊ घातल्यात या काळात त्या त्यासाठी महायुतीच्या नेत्यांना करावं लागेल. पाच पक्ष एकत्र असताना जर संजोग वाघेरे लीड घेतात तर याचं आत्मपरीक्षण करून आगामी विधानसभेच्या निवडणुकीला या सगळ्या लोकांना सामोरं जावं लागणार आहे निश्चित. खरं तर श्रीरंग बारणे हे मितभाषी, सर्वसामान्यांशी अत्यंत चांगले संबंध असलेले नेते आहेत. अनेक वर्षे ते राजकारणात आहेत, अनेक निवडणुका त्यांनी लढवल्यात आणि सर्वांशी असलेल्या संबंधाचा फायदा त्यांना या निवडणुकीत झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर आता पाच वर्षासाठी लोकांनी त्यांना पुन्हा संधी दिली आहे. एक आरोप त्यांच्यावरती सातत्याने विरोधकांकडून केला जात होता की खासदार दिसलेच नाहीत, खासदार आलेच नाहीत, खासदारांनी कामच केले नाहीत. आता खरं तर लोकसभेचा जो सदस्य असतो त्यांनी काही गटार आणि रस्ते आणि अशी किरकोळ कामं करायची नसतात. मोठ्या स्तरावर, देशाच्या स्तरावर जी कामं असतात, देशाच्या संसदेच्या स्तरावर जे काही प्रश्न असतात ते प्रश्न खासदारांनी सोडवायचे असतात आणि ते प्रश्न बारणे सोडवताना दिसत होते. गेली दहा वर्षे ते सातत्याने ते प्रश्न लोकसभेत मांडत होते, प्रश्न सोडवत होते. परंतु सर्वसामान्यांच्या अपेक्षा असतात की खासदारांनी आपल्याला दिसलं पाहिजे, भेटलं पाहिजे. तर खरं तर मोठा मतदारसंघ असतो, खासदार सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकत नाहीत. परंतु जी काय घाटाच्या खाली तक्रार होती किंवा जो काय आरोप केला जात होता तो आरोप खोडून काढत श्रीरंग बारणे यांनी पुढच्या पाच वर्षात लोकांशी संपर्क वाढवावा, त्यांचा संपर्क ऑलरेडी आहे परंतु तो आणखी वाढवावा आणि पुढच्या वेळेस विरोधकांना असं काही बोलण्याची, अशा प्रकारचा आरोप करण्याची संधी मिळणार नाही याची काळजी घ्यावी. पुढच्या पाच वर्षात त्यांनी मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात विकास करावा. उरणला येणारा एअरपोर्ट आपल्याकडं एअरपोर्ट जर आला तर ह्या भागातली म्हणजे कर्जत, खालापूर, उरण, पनवेल हे जे विधानसभेचे तीन मतदारसंघ त्यांच्या लोकसभा मतदारसंघात येतात, त्या मतदारसंघाचा कायापालट आगामी काळात भविष्यात झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्या दृष्टीने काय निधी आणता येईल, काय कामं करता येतील, कसा विकास आणखी झपाट्याने करता येईल या भागाचा, याच्याकडे खरं तर श्रीरंग बारणे यांनी पाहण्याची गरज आहे. आणि त्यांच्यावर होणारे आरोप कसे खोडून काढता येतील, लोकांच्यात कसं सातत्याने जाता येईल याची काळजी आगामी काळात त्यांनी घ्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने त्यांच्याकडे व्यक्त त्यांच्याकडून व्यक्त केली तर ती काही चुकीची ठरणार नाही. लोकांनी त्यांना भरभरून मतदान दिले, दिलेल्या मतदानातून उत्तरदायी होण्याची वेळ, कारण त्यांनी हॅट्रिक केली आहे, आता ते त्यांची आहे, त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि लोकांपर्यंत पोहोचावं अशीच अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करतोय. श्रीरंग बारणे पुन्हा एकदा या मतदारसंघातून विजयी झालेत, विजयाची हॅट्रिक त्यांनी केली आहे, त्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन करतानाच त्यांनी मतदारसंघाचा कायापालट होईल, लोकसभेच्या मावळ मतदारसंघात वेगळ्या पद्धतीत झपाट्याने विकास होईल हे पाहावं अशा अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करून या ठिकाणी आपण रजा घेतोय. धन्यवाद.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.